राजकारणापलीकडे जाऊन समाजकारणात नेहमी पुढं असणाऱ्या देवराज बारदेस्कर यांच्या जिल्हा परिषद निवडणुकीत महाडिक कुटुंबीय ठामपणे पाठीशी राहतील असा विश्वास युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी व्यक्त केला. शेणगाव इथं युवक नेते देवराज बारदेस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या सत्कार समारंभाप्रसंगी ते बोलत होते. बारदेस्कर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांच्या हस्ते झाला. कबड्डी स्पर्धेच्या अंतिम सामन्याची सुरुवात युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांच्या हस्ते झाली. मात्र यावेळी कबड्डी खेळण्याचा मोह कृष्णराज महाडिक यांना आवरला नाही. त्यांनीही कबड्डी स्पर्धेत सहभाग घेऊन स्पर्धेचा आनंद लुटला. त्यानंतर कृष्णराज महाडिक यांच्या हस्ते देवराज बारदेस्कर यांचा सत्कार करण्यात आला. तर कृष्णराज महाडिक यांचा सत्कार केडीसीसी बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर आणि देवराज बारदेस्कर यांच्या हस्ते झाला. देवराज बारदेस्कर गेली कित्येक वर्ष विधायक उपक्रम राबवत आहेत. त्यांनी वाढदिवसानिमित्त घेतलेल्या सामन्यामुळं नवोदित खेळाडूंना चांगली संधी मिळेल. त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. त्यांना महाडिक कुटुंबियांची कायम साथ राहील असं कृष्णराज महाडिक म्हणाले. यावेळी प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. दरम्यान ऐन उमेदीच्या काळात माझ्या वडिलांचं छत्र हरपल्यामुळं वडील गेल्यानंतरचं दुःख मी भोगलंय. त्यामुळं असं दुःख कोणाच्या वाट्याला येऊ नये यासाठी वडिलांचे छत्र हरपलेल्या तालुक्यातील मुलांना दत्तक घेणार असून त्यांचा शालेय खर्च करणार असल्याची माहिती देवराज बारदेस्कर यांनी दिली. यावेळी कबड्डी स्पर्धेतील प्रथम क्रमांक हेरलेच्या जय शिवराय संघाला, द्वितीय क्रमांक इचलकरंजीच्या जय हिंद संघाला, तृतीय क्रमांक कोरोचीच्या नवयुग क्रीडा मंडळाला तर अकुर्डेच्या अकुर्डे क्रीडा मंडळाला चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला उपसरपंच शरद बुवा, सुहास शिंदे, युवा शक्तीचे उत्तम चव्हाण, नंदकुमार शिंदे, युवराज पाटील, शक्तिजीत पोवार, शुभम वायचळ, प्रवीण गुरव, शशिकांत कोराणे, विजयकुमार भांदिगरे, सूरज कोराणे, जयवंत पाटील, सर्जेराव कुंभार यांच्यासह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.